खुशखबर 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 बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याज दर पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याज दर, सा सा दर। तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याज दर मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामपंचायतीने बहुळा नदी काठावर गावातील ओला कचरा व सुका कचरा या ठिकाणी टाकण्यात आला आहे टाकण्यात आलेल्या कचरा गावाजवळ असल्याने त्याचा ग्रामस्थांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे टाकलेल्या कचऱ्याला अचानक आग लागण्याचे प्रकार वाढले आहेत यामुळे कचऱ्याची आग लागली की मोठ्या प्रमाणात धूर हा गावाच्या दिशेने येतो धुरामुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे अनेकांना या धुरामुळे श्वसनाचा त्रास होत आहे याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीला लेखी तक्रार दिली असता याकडे संबंधित ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे या घनकचरा व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन ग्रामपंचायतला घनकचरा ग्राम व्यवस्थापनाचे आदेश द्यावेत अशी मागणी पिंपळगाव हरेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र महाजन यांनी केली आहे राजेंद्र विश्वनाथ महाजन राहणार पिंपळा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आज आमच्या ग्रामपंचायतीच्या घनप कचरा व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये न्यूज चॅनलच्या समोर बोलत असताना ग्रामपंचायतीने जी घनकचरा व्यवस्थापनाची जी सोय आहे ती एका ग्रामपंचायतच्या कुठला तरी गट आरक्षित करून तिथे घनकचरा व्यवस्थापन करावं ओला कचरा व सुका कचरा याची बिल लेवाट लावून तिच्यासाठी काहीतरी जो लोकांना होणारा त्रास तो कमी करावा या घनकचरा डेपोला गावाच्या जवळ टाकल्यामुळे सतत वारंवार आग लागत असते व त्याच्यामधून प्लॅस्टिक पन्न्या वगैरे याचा जो धूर निघतो त्यामुळे लोकांना श्वसनाचे त्रास होत असतात आज हिवाळ्यासारख्या ऋतूमध्ये सर्दी खोकला यासारखे जे आजार आहेत ते उद्भवलेले आहेत काही लोकांना अस्थिमाचा त्रास असतो त्यांना श्वास घेणेसुद्धा झिखरीचं झालं आहे गार ग्रामपंचायतीशी वारंवार संपर्क साधला लेखी तोंडी स्वरूपाच्या ले। तक्रारी दिल्या आणि याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करते तरी माझे असे सरपंच व ग्रामपंचायत संचालक मंडळ ग्रामविकास अधिकारी यांनी या दखल घेऊन या या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ लोकांना चांगलं स्वच्छ सुंदर गाव कचरामुक्त गाव व आरोग्य लोकांचं चांगलं राहील अशा दृष्टिकोनामधून एक चांगली व्यवस्था करून देणे काळायची गरज आहे असं न करता याच्याकडे वारंवार दुर्लक्ष के केलं जातं व ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात येतं याची गांभीर्याने ग्रामपंचायत दखल घ्या किती दिवसापासून हा त्रास सुरू आहे हा जवळपास वर्ष दीड वर्षापासून हा त्रास आहे तरी लोक आज ना उद्या ग्रामपंचायतीच्या भरोश्यावरती वाट पाहत असतात शेवटी आमच्यासारख्याच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला याची गांभीर्याने वरिष्ठांनी दखल घेऊन तात्काळ संबंधित ग्रामपंचायतीला आदेश करावे व लोकांना त्रासापासून मुक्त करावे महत्वाच्या बघण्यासाठी प्ले डाउनलोड अपडेट रहा।